स्फुल्लिंग. काय आहे? स्फुल्लिंग. तर ह्या शरीराला चालवणारा कोण आहे? तो आध्यात्मिक चेतन आत्मा आहे. कोण आहे? शरीर आध्यात्मिक चेतन आत्मा. ह्या डोळ्याला दृष्टी देणारा कोण आहे? आत्मा आहे, है ना? ह्या वाचेला वाणी देणारा कोण आहे? आत्मा आहे. आता माझं तोंड बोलतोय का मी बोलतोय? हा बघा, मी बोलतोय तोंडाच्या माध्यमातून, बरोबर आहे. मी बघतोय डोळ्याच्या माध्यमातून. डोळे फक्त एक माध्यम आहे, पण बघणारा आत्मा मी आहे. तर आत्मा या शरीराचा चालक आहे आणि शरीर एक कार आहे, एक गाडी आहे. गाडी आणि ड्रायव्हर. तर गाडी आणि ड्रायव्हर मध्ये कोण महत्वाचा आहे? गाडी का ड्रायव्हर? कोण है ना? किती मोठी भारी गाडी असू द्या, जॅगवार, करोडो रुपयाची गाडी असू द्या, ऍक्सिडेंट झाल्यानंतर आपण पहिली गाडी गॅरेजला घेऊन जातो आणि माणूस तिथंच मरू देतो का? काय करू आपण? हा, माणूस पहिलं घेऊन जातो. म्हणजे गाडी किती महाग असू द्या, पण त्या गाडीमध्ये असणारा ड्रायव्हर महत्वाचा आहे ना. तसंच हे शरीर किती भारी असू द्या, पण त्या शरीरामध्ये जो ड्रायव्हर आहे आत्मा, तो महत्वाचा आहे. बोलो श्री कृष्ण भगवान की. आणि मग गीतामध्ये भगवंतांनी दुसऱ्या अध्यायामध्ये हे शिकवलं, देहिनो अस्मिन यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र न मुह्यती. आणि मग आत्म्याची क्वालिटी सांगतायत, न जायते म्रियते वा कदाचिन नायम भूत्वा भवितवान भूयो अजो नित्य शाश्वतो अयम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. मग हे मृत्यू जन्म काय आहे? मग म्हणतात वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्य अन्यानि संयाति नवानि देही. मग म्हणतात नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. तर अख्खा दुसरा अध्याय फक्त हेच शिकवलं अर्जुनाला का तुझी जी अटॅचमेंट आहे ह्या शरीराशी आणि ह्या नातेवाईकांशी, तू म्हणतोस तत्र पश्य स्थितान पार्थ पितृनथ पितामहान आचार्यान मातुलान भ्रातून पुत्रान पौत्रान सखीनथ शशुरान सुहृदश्च एव सेनयोरुभयोरपि. I will not fight because they are my relatives.
मग भगवंत म्हणतात, अरे असा कोणता दिवस आहे का मी नव्हतो, तू नव्हता, हे राजा नव्हते, असा कोणता दिवस नव्हता आणि असा दिवस नाहीये आणि भविष्यामध्ये असा दिवस होणार नाही. अरे मी पूर्वी पण आपण होतो, आता पण आपण आहोत आणि भविष्यामध्ये पण आपण राहणार आहोत. फक्त हे शरीर जे आहे हे शरीर नश्वर आहे, शरीर बदलत राहणार आणि शेवटी त्याचा नाश होणार, पण आत्म्याचा नाश होत नाही. तो एका शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये ट्रान्समायग्रेशन करत असतो, तो भ्रमण करत असतो. आणि या शरीराला फक्त कवर व्हॅल्यू आहे, जवळ त्याच्यामध्ये आत्मा आहे, है ना. आणि एकदा आत्मा निघून गेला का मग कुणी त्या शरीराजवळ सुद्धा येणार नाही. कुणी ठेवणार का? आपला किती जवळचा माणूस असला तो कुणी ठेवणार का शोकेश मध्ये, व आमचा माणूस होता? हा, मग रात्री तो असा आहे, रात्री 12 वाजता त्याला बघून तुम्ही घराच्या बाहेर पळून आला. मुर्द्याला कोणी ठेवतं घरामध्ये? कुणी किती मोठा आमदार असू द्या, खासदार असू द्या, मंत्री असू द्या, किती हिरो हिरोईन असू द्या, नटा नटी काय हा नट नट नटी you know, किती असू द्या, किती सुंदर असू द्या, किती प्रसिद्ध असू द्या, कसा माणूस असू द्या, एकदा आत्मा निघून गेला तर लोक म्हणतात विधी लवकर उरकून करा ना, है ना. यावत पवनो निवसति देहे तावत पृच्छति कुशलं गेहे गतवती वायो देहा पद्यत भार्या बिभ्यति तस्मिन काये यावत पवनो. जोपर्यंत शरीरामध्ये प्राण आहे, जोपर्यंत आत्मा आहे, तोपर्यंत सगळे विचारतात कसं काय चाललंय, बरं आहे का, है ना, कसं काय बरं आहे. पण गतवती वायो देहा पद्य, आणि ज्यावेळेस प्राण निघून जातात, भार्या बिभ्यती तस्मिन काय, स्वतःची पत्नी सुद्धा घाबरते ते शरीराला. मग ते शरीराचं काय होतं, ते शरीराचे पंचमहाभूतामध्ये विलीन होऊन जातो ते शरीर, आणि आत्मा आपल्या कर्मानुसार दुसऱ्या शरीरामध्ये होतो. तर आपण सगळे भगवंताचे अंश आहे आणि या शरीरामध्ये फक्त आपण आलोय काही वर्षासाठी. किती? काही वर्षासाठी. आणि ते कसं आहे, ही जर्नी अशी आहे, इतकी क्विक जाते, कसा दिवस जातो कळतो तुम्हाला? हा, आता बघा ना, आठवा ना, काही वर्षापूर्वी तुम्ही खेळत होते, इट्टी दांडू खेळत होते. आता माझं 70 वर्ष वय झाले, मला वाटत नाही 70 वर्ष वय झालं आता माझं. वाटतं तुम्हाला 70 वर्ष वय झालं, पण झालंय. आता उद्या मरू शकतो मी, उद्या नाही, उद्या एक दिवस बाकी आहे. <laughs> 70 वर्ष गेले मला कळाले सुद्धा नाही. आता 71 चालू आहे. वाटतंय तुम्हाला? वाटतंय का 70 वर्ष वय वाटतंय का? नाही वाटत का? नाही वाटत सांगा. हा, चेहऱ्यावरून नाही वाटत, मग बॉडीवरून वाटतंय का? का नाही वाटत 70? कारण नाहीये तेवढं, एवढं नाहीच आहे तर कसं काय वाटेल मग? पण मला सांगा, कोणाचा भरोसा आहे? किती जवान असू द्या, जवान जवान गेले. हा, तर हे आयुष्य एकदम क्षणिक आहे, क्षणभंगुर आहे, है ना? त्याच्यामुळे ह्या शरीरामध्ये आपण आपलं जीवन सार्थक केलं पाहिजे. आपली आसक्ती आहे ना ती भगवंतावर जडली पाहिजे, ती आसक्ती भगवंतावर झाली पाहिजे. आणि हे शरीर आहे तोपर्यंतच आपल्याला चान्स आहे. आणि या शरीराला आपल्याला भोगामध्ये नाही लावायचं, ते शरीर भोगासाठी नाहीये. बघा, आपण शेतीमध्ये ट्रॅक्टर वापरतो आणि मर्सिडीज कार आपण राजमार्गावर वापरतो. आता समजा कुणी मर्सिडीज कार त्याला जर नांगर जोडून शेतीमध्ये वापरलं तर तुम्ही तुमच्या भाषेमध्ये काय म्हणता त्याला? काय म्हणता? बोला ना. बधीर काय म्हणता? वेडा बावळट, वेडा बावळट बधीर, है ना? तर मर्सिडीज कार ही राजमार्गावर पळण्यासाठी आणि ट्रॅक्टर हे शेतीमध्ये चालवलं. तसं खाणं पिणं झोपणं मैथून करणं रक्षा करणं हे कुत्रे डुकरे मांजरांचं काम आहे. पण मनुष्य देह हे मनुष्य देह आत्मसाक्षात्कारासाठी आहे. बोलो श्री कृष्ण भगवान. आत्मसाक्षात्कार, सेल्फ रिअलायझेशन, भगवत साक्षात्कार, भगवत प्राप्ती त्याच्यासाठी आदेश. आणि गीतामध्ये भगवंत म्हणतात माझे अंश आहे, पण फक्त थोड्याशा सुखासाठी काबाड कष्ट करतायत आणि राब राब राबताय, पण अजूनपर्यंत सुखी झाले. आणि काय होतंय की हे विषय आपण भोगायला जातो, पण ते विषय भोगून कुणी संतुष्ट होत नाही, कुणी झालं नाही, कुणी होणार नाही. Nobody can become satisfied with sense gratification. It is impossible.
कारण ह्या भौतिक संसाराचं असं नेचर आहे का एक असं हाय जाती आणि परत ती खाली येतं. ह्या जगाचा आनंद कसा आहे ना, तो वाढत जातो आणि है ना, नवीन गाडी घेतली का असं वाटतं, अरे नवीन गाडी घेतली, आता पूजा करा. काय करतो आपण? पूजा करतो. आणि आता काही लोक म्हणतात, "I love my car, I love my car, I love my car." म्हणजे माझी कारवर प्रेम आहे. आणि तीच कार खटर झाली ना, ते लात मारून म्हणतात, "I hate my car." <laughs> त्या कार.